नमस्कार मित्रांनो, मी आशिष ठोंबरे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे गणेश चतुर्थी. तर सर्वात अगोदर गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
त्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि इकडे बघताय आमचा गणपती, गणपतीचा आता पूजा झालाय आणि आता आम्ही चाललोय सर्व वाडीतले गणपती आहेत त्यांना त्यांच्या पाया पडायला. तर चला आजच्या या ब्लॉगमध्ये गणपतीच्या पाया पडूया आणि गणपतीकडून आशीर्वाद घेऊया खूप खूप.
आणि
तर चला आजच्या या ब्लॉगला सुरुवात करूया. आणि इकडे बघताय तो बघता, तर चला.
अहो पप्पा पायाला माझे हे
तर इकडे आता गणपतीची पूजा वगैरे झाली आहे आणि आता पाया पाया पडून झालंय. तर चला आता जाऊया.
अरे
आणि इथे आहे स्वराज, माझा कॅमेरामॅन आहे. <laughs> तर चला चल गोप्यादा येतं ना चल.
हा सोन्या सोन्याला हाक मार.
आणि इकडे आपला बाबू आला आहे. हा चला, हे तू पण चल नागू. अरे काय बबल्या काय करतोय बसवून?
सोन्या कोण बोलाव? काय ना
हा काय गे मशेरी बघ, मशेरी लावता. हा तर आता इथे आपण पाया पडूया. आणि ह्यांना डेकोरेशन बघ काय बनवला ना सागरान, एकच नंबर. तर आपण चला पाया पडूया. स्वराज पड, बाबू पडता आधी. चल पाया पड तू पण. तर आपण आता सर्व गणपतीचं दर्शन घेऊ आणि डेकोरेशन बघूया कोणी कोणी काय केलंय ते. आणि भारी केलंय, एक नंबर. इंद्रधनुष्य दाखवलाय, मस्त आहे. चला
कमेंटमध्ये सांगा.
हा, आणि कमेंटमध्ये सांगा <laughs> कोणत्या गणपतीचं तुम्हाला डेकोरेशन आवडते ते. तर आता आपण चाललोय स्वराजकडे, चला. आणि इकडे काका बघा झोपलेत, जागरण डेकोरेशन करून करून. आणि इकडे स्वराजने बघा डेकोरेशन केलंय आणि हा गणपती. तर चला आता पाया पडूया, चाललो आता.
सगळ्यांनी वरना येईल सगळ्याकडनं. इथून स्टार्टिंग आहे.
हा
एकदम सिंपल आहे.
तर चला आता पाया पडूया. आमच्या आधी बा बघ बाप्पल बघ. आणि इकडे आमची आजी जेवता आता. तर जवळजवळ नव्वद पंच्याण्णव वर्ष झाली आहेत बघा. जेव जेव ते का जेवू दे. आणि आपण जाऊया आता वरती दुसऱ्या घरात.
आमचे भेरेबाई आहे,
हा, ही आमची भेरेबाय सोनू सोनू सोनू.
कोण? हा? हा.
हो बरी आहेस ना?
हो.
हा.
असं थोडीशी वाटू.
सोनू ठोंबऱ्यांचो.
हा.
हा
ओळखला नाही अजून,
हे काय? हा.
जाऊ दे, वय वय झालं
वय झालं.
शंभर.
आता आपण इकडे कैलास ठोंबरेकडे आलोय.
आणि इकडे पप्पी बाय आलाय. हो. आता आपण आलोय कैलासाकडे.
कैलास ठोंबरे
चला गणपती बाप्पा मोरया.
बघू जरा आता.
कैलास, हा, कैलासनी या टायमा केली नाहीत गावी. आता व्हिडिओ बघ कैलास, बघ गणपती. पप्पांनी डेकोरेशन केला ना सगळा.
<laughs>
ही रे हा?
हा पण झाला आणि घुमला.
अरे याचीच. वा.
एकदम चांगलं.
अरे म्हणून तिथे बलब घेतला नाही, मला ह्याचा फोकस आहे ना.
आपल्या सतीशकडे, सतीश भारती यांच्याकडे आलोय. बाय, कधी आलास?
आज रे
सकाळी सकाळ आलाय माणूस गणपतीसाठी विशेष.
बघा सतीश दादा आलेला आहे. ब्लॉगर ब्लॉगर
काय बोलतो? हा मस्त एकदम. आणि या तरी बरं लवकर आला नाही. तो विचार करत होता गाडी घेऊन गाडी घेऊन येतो.
येणार प्रसाद घे.
नाही कुठे नाही. आता आम्ही काल परवा साडे दहाला बसलेलो. तर आता आपण आलोय याकडे महेशकडे. या.
अजून डेकोरेशनच
तर इकडे आपला महेशदा बसलाय.
हे आमचे हाय.
आणि इकडे गणपती आहे. चला नैवेद्य वगैरे दाखवून झाला आता. मस्त.
शाबाश. झाला काय पूजा? निवेद? आमचा पुजारी गेलो.
ए ए आशिष, पहिला तिकडे तिकडे पंगत बदले.
हा हा तर आता आम्ही आलोय इकडे, बघताय दीपक दादा अजून काम करतोय डेकोरेशन, कारण का गाड्यात लेट होत्या. आणि आमची काकू आम्ही तो रात्री नऊ वाजता, मग नऊ वाजता इकडे
होय रे. नऊ वाजले होय? हा.
खराब होता ना.
ही आमची काकू.
बघताय ते गणपती बाप्पा मोरया.
दिवारा साड्यावर गेला होता निवेद दाखवून.
हा ना अक्षय होता, थांब सावकाश बाबू.
ए एवढं ना लांबूनच
अरे बाबा, आधी आधी हो द्या काढून आमका तो नैवेद्य काढून
आणि इकडे बघता डेकोरेशन. हा निवेदन
निवेद काढून
झालो ना, नैवेद्य दाखवून गेलो, अक्षय दाखवून गेलो.
अक्षय गेलो ना.
आता ते ह्याच्यात ह्याच्यात ताबा उचलली आता ह्याच्यात.
हा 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 ठीक आहे. तर आता आम्ही आलो इकडे लघु दादाकडे. हो, नमस्कार. आणि बघ, पंगत पडली मला.
नमस्कार मंडळी, नमस्कार.
हा.
मोरया
मोरया.
आणि बघता गणपती.
हा चला.
पंगत दाखव, हा पंगत दाखव.
आता बघ, बसलेली आहे आता.
पंगत बसली आहे. आणि इकडे बघता गणपती.
प्रसाद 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 वगैरे वगैरे.
हा हा जेवा जेवा
पोटभर जेवा.
पटापट आता रे
बघ.
बघ मुंग्या मारता.
मुंगळ्या मारता.
तर आम्ही आता आलो इकडे चंद्रकांताच्या इथे. चालू चालू आणि हा बघ इकडे बसलेला आहे. आणि हा बघ आता काय आहे. वा
हे बघ, हे बघ किती मस्त करतात.
हा, तो बघता आणि हय बघ काय आहे. बघ.
मी गावात चाललोय,
हा,
म्हणजे चालू आहे कंटिन्यू.
कंटिन्यू चालू आहे.
आणि काकू बघ आमची.
हा हाय कुठे आहे?
बोला गणपती बाप्पा.
मोरया.
शूटिंग करू तुला काय
होय.
हो केव्हा तू केव्हा इथेच हो? अरे मी करण मी म्हटलो खरं ना कोणतं हो कायला
तो इथेच. करण करण जावं कैलास कैलास ना आईलो.
म्हणून विचारतोय हो केव्हा
कैलास गौरी काय
आणि आम- बाबा आमचं निवेद दाखवणार माणूस बघा घाय चालू हा सध्या, घाय चालू हा.
हो, इलो इलो इलो.
हा?
हे बघ बघ,
हा. हा, पटापट पटापट निवेद दाखव रे,
ये लवकर.
पुजाऱ्याने गाळी देऊ नये.
पटापट निवेद दाखव. आणि पुजारी काय आमचो? हा ठीक आहे. तर तर आता आम्ही आलो इकडे शरददाच्या इथे.
चल.
अरे काय झालं काय झालं? अरे अरे शरददा बसलाय या साईडला बघा. गणपती बाप्पा
मोरया.
येता येता पुजारी येता. हा.
दोन वाजले. सगळ्यांची पूजा होईपर्यंत आरती जमवते.
होय.
पूजारी दोन तीन होते.
निवेद ठेव का एक जण आणि निवेद दाखवू दुसरं आणि पुजारी आमचा तिकडे तिसरो.
इकडे बघ ना,
तर आता आम्ही आलो इकडे मामादाच्या इथे, म्हणजे आपल्या ऋतिककडे. तर चला या.
आमचे ऋतिक सेठ क्रिकेटर.
आणि इथे ऋतिक बघा क्रिकेटर. गणपती बाप्पा.
मोरया.
इथे बघा
पूजा झाली.
नाही रे, इथे त्यांच्याकडे.
गणपती. हा, येत येत पुजारी येता आमचा.
अगरबत्ती लावली काय?
आणि डेकोरेशन केलंय. चला आता आम्ही आलोय सुनील दादाच्या इथे आणि सुनील दादाचा आपण इंट्रोडक्शन एक वेगळ्या पद्धतीने घेणार आहोत, तो नंतर घेणार आहे. सुनील दादा कोण आहे काय आहे ते नंतर तुम्हाला सांगणार. तर आता आपण जाऊया, अगोदर पाया पडूया. आणि इकडे इकडे आमचे पुजारी पूजा करतायत आणि इकडे आहे आमचा सुनील दादा. तर सुनील दादा पण व्हिडिओ करतोय. तर आपण नंतर सुनील दादाच्या आरामात बोलणार आहोत. तर इकडे बघा गणपती आणि या डेकोरेशन बघा पूर्ण जंगलचं केलं आहे. हा रात्रीच्या रात्री
ह्याचे आता मी ते अंदाजे वाटतं फणसाची.
सगळा सगळा नॅचरल केला ना.
दिव्या हार दे, हार घाल.
रात्री आणला ना.
ए हार दे.
ते हार घाला बाबा, हार दे. आता
बाबू साईडला राहा बाबल्या.
हो, तू पाठी राहू बाबा, मागे ये.
मागे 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 मागे
पाय लावशे रे वाट वरतीच बघ.
आता मोठ्या मोरया मोरया म्हणूया सर्वांनी, मोरया.
मोठ्यान मोरया म्हणा, देवा काय ऐकूक जा बव्या.
हा होय हा.
मोरया मोरया मोरया.
आता गेलीस.
मी मोदक दाखवतो पुढच्या वर्षी मोदक मोदक मागवा घेऊ तुझ्याकडे.
तो बघता बघ.
हो.
हा
तो बघता.
तो बघता.
होय ना, होय मग होय. ना पापा मोदक दी माका मोदक दी करू होवा.
गणपती बाप्पा
मोरया.
परतीक नाही काय रे.
नाही बसली का? तर इकडे आता आम्ही आलोय भारती नानाकडे आणि इकडे बघताय पडावळा. हा मस्त इला. तर चला आता पडावळा राहू दे, अगोदर पाया पडूया कारण का आर्थिक लवकर जमवचा. ये पटापट
तो उशी भोपळे.
नाना बघ इकडे आम इकडे आमचा नाना भारती नाना. हा हा जेव हा जेव जेव. गणपती बाप्पा.
मोरया.
पण
ए जेव घ्यावा.
हा
हा घेऊ घेऊ.
हम्म.
पैसा घ्या.
हा
हम्म.
बाबू पैसा दे. बाबू ए आहे नाही का?
हा ते बघ. हा हा
गणपती मस्त.
हम्म.
बस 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 बस. आता आरती जाऊ.
हा, जेव जेव.
जेवायला म्हणाला असाच परत खाल्ला येईल वर करील संध्याकाळची पूजा परत होईल.
आंब्यान आलो इकडे बालचंद्र नवाळ्याकडे. इकडे बघताय काका अगोदर बसलेत मोबाईल वरती.
हम्म.
रील्स नाही, गेम खेळतात. गेम
गेम खेळतात, गेम पबजी.
पबजी नाही खेळतात. चला आणि इकडे इकडे बघताय गणपती आणि डेकोरेशन.
हम्म.
ए पुजारी नाही काय?
गणपती बाप्पा मोरया.
ते तिकडे गेले, चिपळूणात गेले ती.
मोरया.
तिकडे गेले त्यांच्या घरी.
हा ती स्टेशनच्या बाजूलाच होती.
मग तुका पण येता नाही हात ना तिकडे.
तर आपण आलोय आता इथे कमळा काकाकडे. इकडे बघता आणि आम- इकडे बघा छगन का
त्या कपडेच नाही होतात.
इकडे कमळा काका बसलाय बघ. आता आताशी आंघोळ केलं वाटतं.
हा मग इथे प्रसादी काहीतरी अलग आहे.
काहीतरी वेगळी हा चॉकलेट हा आवडीची आणि हे ड्रायफ्रूट.
ड्रायफ्रूट.
आणि इकडे बघा, इकडे नाही मो मोदक किलो हा.
हे बघ मोदक इलेले आहेत.
तरी नशीब गेलो नाही तिकडे बसव का. हा, आम्ही बसवक नाही गेलो हे नशीब, तिकडे अगोदर थांबून राहिलो, आता पावसात तिकडे भिजून राहिलो. आता आम्ही आलोय गुरुकडे, म्हणजे राजू काकाकडे. तर या. आणि इकडे बघताय गणपती बाप्पा मोरया.
बेस नाही
डेकोरेशन बघा गुरुन काय केलं ना मस्त. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
गुरु जेव जेव. हा हा हा.
हा दगडू काय आतमध्ये?
आणि आता सर्व सर्व घर झाले तर ते एक एकच घर बाकी आहे अण्णाचं, म्हणजेच मंगेश नवाळेचं.
एक एक घर अजून बाकी आहे.
तुम्ही आता आम्ही बघितलं असाल की आमचा पुजारी म्हणत होतो नैवेद्य दाखव दाखवायला वेगळा होता. तर त्याचं कारण हेच होतं की आपले वाडीमधील नवाळे बंधू आहेत त्यांना सुवेर होता, कारण का आपलेच भाऊ मंगेश नवाळे यांना मुलगा झाला, सॉरी सॉरी मुलगी झाली. तर त्यांना सुवेर असल्यामुळे त्या आपल्या दिव्यादा तो पटापट पूजा करत होता आणि आपला अक्षय नैवेद्य दाखवत होता. तर चला आपण आलोय अण्णाकडे, मंगेश म्हणजेच मंगेश दादाकडे. तर या चला काय पडूया. आणि इकडे बघताय अण्णा. हा गणपती बाप्पा.
मोरया.
होय काकू, हे काकू
काकू काय गेली? बस.
काय बाबू,
आजोबा झालेत आजोबा.
अति आनंद,
अति आनंद.
अत्यानंद, स्वामी समर्थ.
तर चला आता जाऊ.
हा ये देतो आम्ही.
हा, हा.
आहे ना असं लागणार ना थोडे.
नाही, नाही. का- का- काकू आजी झाली,
हा
हा, काकू आजी झाले काकू.
आजी. काकू आजी झाली.
काकू आजी झाली.
आज आनंद झाला मनाचा.
गणपती आले, राम आला, गंगा आली, सगळे आले.
पण होय, हे तुम्ही घेऊन फिरता
सगळे.
हा मग
हो.
आणि त्या काही नाही बोलता व्हिडिओ करून पाठवीत मग.
बोलायचा बोलायचा हा व्हिडिओ करून.
बघणार. तर मित्रांनो पुन्हा एकदा सॉरी की आपल्या मंगेश दादाला मुलगाच झालाय, पुत्र झालाय. तर मंगेश दादाचे खूप खूप अभिनंदन. आणि माझ्या मागे बघता इकडे ही आपली शाळा जिल्हा परिषद. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. कोणाचं डेकोरेशन चांगलं होतं तेही कमेंट करून सांगा. तर आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका एकदा न-, नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.